आषाढी एकादशीचा सोहळा सतरा जुलै रोजी पार पडणार असून याकरिता मुख्यमंत्री eknath shinde यांना मंदिर समितीच्या वतीने महापूजेचं निमंत्रण देण्यात आलं.
यावर्षी आषाढी एकादशीचा सोहळा सतरा जुलै रोजी. या दिवशी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि मानाचे वारकरी यांच्या हस्ते सहपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा करण्यात येणार असून महापूजेचं निमंत्रण मुख्यमंत्री eknath shinde यांना मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई इथं मंदिर समितीकडून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसंच मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड आदींची उपस्थिती होती.